नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यामध्ये आम्ही केज विधानसभा, माजलगाव विधानसभा मतदारसंघावरती आमचा दोन मतदारसंघावरती दावा आहे. बऱ्याच व्यक्ती, मोठे नेते आमच्या संपर्कात आहेत. संपूर्ण राजकारण संपलेलं असते असं काही नाही. विधानसभानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आहे. एक लोकसभा संपली म्हणजे निवडणूक संपली नाही, असे प्रतिपादन बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुराव पोटभरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना व्यक्त केले.
सर्व पत्रकार बांधवाचं बहुजन विकास मोर्चाच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतोय आणि बहुजन विकास मोर्चा अंबेजोगाई शहर आणि आमचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष विनोद शिंदे यांनी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि या पत्रकार परिषदेमध्ये आपण मोठ्या संख्येनं आला, त्यामुळं आपलं नेहमीप्रमाणे स्वागत करून या पत्रकार परिषदेला मी सुरुवात करतोय. राज्याच्या आणि जिल्ह्याच्या एकूणच राजकीय आणि सामाजिक विषयावरती मी टिप्पणी करणार आहे. मी काय देशाचं किंवा आंतरराष्ट्रीय राजकारणाबद्दल किंवा घडामोडीबद्दल बोलणार नाही. तो महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय आणि सामाजिक घडामोडी चाललेल्या आहे, अस्थिरता निर्माण झालेली आहे, त्याच्या संदर्भामध्ये आणि बीड जिल्ह्याच्या राजकीय स्थितीवरती मी आपल्यासोबत चर्चा करणार आहे. खरं तर आरक्षणाच्या विषयावरती महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे लोक वेगवेगळ्या टिप्पण्या करतायत, या पहिल्यांदा बंद केल्या पाहिजेत की महाराष्ट्र हा शिव शाहू फुले आंबेडकर विचाराचा महाराष्ट्र आहे की ज्याच्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, संत गाडगेबाबा असतील, अशा विचाराच्या लोकांनी या महाराष्ट्रामध्ये जन्म घेतलेला आहे. आणि या शिवशाहू फुले आंबेडकर साठेंच्या महाराष्ट्रामध्ये जातीय रंग आणण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये होतोय आणि विशेष म्हणजे बीडमध्ये सुद्धा होतोय. मला कुणावरती टीका टिप्पणी करायची नाही, परंतु बीड जिल्ह्यातल्या इतिहासामध्ये हा जिल्हा क्रांतिसिंह नानासाहेब पाटलापासून ते गोपीनाथ मुंडेपर्यंत हा जिल्हा एक पुरोगामी जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती. कालच्या झालेल्या निवडणुकीमध्ये कोण विजयी झाला आणि कोण हारलं हा प्रश्न नाही, परंतु जिल्ह्याला जातीचा रंग चढू लागलेला आहे. तो जातीचा रंग या जिल्ह्यासाठी किंवा या महाराष्ट्रासाठी चांगला नाही, आपल्या सर्वांच्या सामाजिक जीवनासाठी तो सुद्धा चांगला नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची सुरुवातीपासूनची ठाम भूमिका आहे. जसं SC, ST, OBCला आरक्षणाचा अधिकार मिळतो तसा मराठा समाजाला सुद्धा आरक्षणाचा त्यांचा तो मूलभूत अधिकार आहे आणि तो त्यांना मिळाला पाहिजे. जो गरीब मराठा आहे त्या गरीब मराठ्याला जगण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांनी तो मिळवून घेतला पाहिजे आणि शासनाने सुद्धा त्यांना तो अधिकार मिळवून दिला पाहिजे. परंतु या आरक्षणाच्या आड काही ज्या शक्ती आहेत त्या शक्ती समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करू लागलेले आहेत आणि त्याच्यातून जातीय रंग आलेला आहे. तो जातीय रंग आणि जातीय द्वेष बंद करावा हे कळकळीचं आव्हान मी सर्वच पक्षाच्या, सर्वच सामाजिक संघटनेच्या आणि सर्व स्तरामध्ये सामाजिक काम करणाऱ्या, मग पत्रकारापासून ते सामाजिक संस्थापर्यंत सर्वांना आव्हान करतोय की जातीय द्वेष या महाराष्ट्रामध्ये, या बीड जिल्ह्यामध्ये जो मोठ्या प्रमाणात वाढतोय तो आपल्या हितासाठी, पुढच्या पिढ्यांसाठी चांगला नाही, पुढच्या पिढ्यांच्या भविष्यासाठी चांगला नाही. आतापर्यंत धार्मिक रंग होता, परंतु आता जातीय रंग येऊ लागलेला आहे. हिंदू मुसलमान मी समजू शकलो की हिंदू मुसलमान करून काही लोकांना स्वतःची पोळी भाजायची होती, मुसलमानांना टार्गेट करून काही लोकांना स्वतःची पोळी भाजायची होती. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ते झालं, परंतु आता जाती जातीमध्ये हे मायक्रो जातीच्या माणसांना सुद्धा काही लोक टार्गेट करतायत. एकदम मायक्रो असणारा OBC समाजातला माणूस जिथं गंगा असल्यामध्ये एक धोबी समाजाच्या माणसांनी कुणाला तरी मतदान का केलं म्हणून त्याचं घर जाळण्यात आलं, त्याचं दुकान जाळण्यात, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. म्हणजे ही अशा ज्या घटना आहेत त्या अशा घटना होता कामा नयेत, ही आमची भूमिका आहे. दुसरी गोष्ट आहे, या बीड जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये आम्ही आहोत का, तर 100% आम्ही आहोत. राजकारणामध्ये आम्ही स्पर्धेत आहोत का, 100% आम्ही स्पर्धेमध्ये आहोत. आणि कुणाच्याही उपकारामुळं नाही तर आम्ही आमच्या ताकदीमुळं आहोत. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाला आमच्या ताकदीची जाणीव आहे. या जिल्ह्याचे विद्यमान खासदारापासून ते लोकसभा मागणाऱ्या, तिकीट मागणाऱ्यांना सर्वांना आमच्या दारात यावं लागलं. त्याचं कारणच आहे की आम्ही सामान्य माणसामध्ये आहोत आणि सामान्य माणूस हा केंद्रबिंदू समजून आम्ही काम केलेलं आहे. आम्ही आता जातीच्या पलीकडे आहोत. 15 वर्षापूर्वीचा बाबुराव पोटभरे आज नाही.
15 वर्षांच्या कालखंडामध्ये आम्ही जाती जाती जोडण्याचं आणि छोट्या छोट्या जातींना आणि छोट्या छोट्या समाजाला, छोट्या छोट्या गरीब माणसाला एकत्रित करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये आम्ही केलेलं आहे. लोकांनी राजकारण केलं, पण आम्ही ते केलं केलं नाही. मला राजकारणच करायचं असतं तर या केज मतदारसंघामध्ये गेली 25 वर्ष मी आमदार राहिलो असतो, परंतु काही लोकांनी मला टार्गेट करून जातीचा शिक्का माझ्यावरती लावला. तुम्हाला एवढं मी सांगू इच्छितो की या निवडणुकीमध्ये, या जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही स्पर्धेत आहोत आणि आम्ही या निवडणुकीमध्ये लढण्याच्या तयारीत आहोत.
अंबाजोगाई शहरातील विश्रामगृह येथे संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत पोटभरे यांच्यासह जिल्हाध्यक्ष विनोद शिंदे, श्रीहरी मोरेनाना, उपसभापती कृषी बाजार समिती माजलगाव भीमराव आप्पा टाकणकर, नवनाथ अण्णा धायजे, लखन हजारे, विक्की कोमटवार, अविनाश कुराडे, विशाल पोटभरे, बाबा शेख, बालाजी मिसाळ, सूरज ताटे, धीरज वाघमारे, सूरज शिंदे, आतिश मंजुळे, रवी आवाडे, शरद पवार, अजय जोगदंड, गौतम शिनगारे, लखन चव्हाण, गोकुळ इचके, दीपक मिसाळ, समाधान मिसाळ उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.